जो पापाचं हरण करतो त्याचं नाव हरी. हरी उच्चारणी अनंत पापराशी जाती ललया शिक्षण मात्रे. दुसरा अर्थ, जो आपल्या चित्ताचं हरण करतो त्याचं नाव हरी. हरीने माझे हरीने चित्त बारा वित्त विसरले. आणि तिसरी गोष्ट तुकोबाराय सांगतात, नाथ महाराज सांगतात, जो आपल्या कर्म हिरावून घेतो त्याचं नाव हरी. तुका म्हणे हरी काही उरोने देउरे, काही उरोने देउरे, काही उरोने देउरे.
तुका म्हणे हरी काही उरोने देवरे, काही उरोने देवरे, काही उरोने देवरे.
तुका म्हणे हरी काही उरोने देवरी, काही उरोने
देवरे, काही उरोने देवरे. हरी काही उरोने देवरे, काही उरोने देवरे, काही उरोने देवरे.
तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे हरी काही उरोने देउरी. जो आपल्या चित्ताचं हरण करत असतो, जो आपल्या कर्माचं हरण करत असतो तो हरी असणारा. हरी प्राप्तीचे उपाय धरावे संतांचे ते पाय. नाथ महाराज सांगतात त्या देवप्राप्तीचा सोपा उपाय नाथ महाराजांनी सांगितले, हरिप्राप्तीचे हरिप्राप्तीचे उपाय. त्या देवाला आपलंस करा, त्या भगवंताला आपल्या जवळ करा आणि काय करा तर धरावे संतांचे ते पाय. आपण बऱ्याच ठिकाणी आपण असं ऐकलंय, रामायण महाभारत या आपण गोष्टी या आपण कथा ऐकलेल्या आहेत. ह्यातून एकच आपल्याला पाहायला मिळतं, देवाकडे जर आपल्याला जायचं असेल तर आपण संतांच्या माध्यमातून जात असतो. रामायणामध्ये प्रभू श्री रामचंद्र आणि श्री सुग्रीवाची भेट कुणामुळे झाली? रामायण बघितलंय का तुम्ही? रामायणामध्ये श्री प्रभू रामचंद्र आणि सुग्रीवाची भेट कुणामुळे झाली? हनुमंतरायामुळे झाली. प्रभू श्री रामचंद्र देव आहेत, हनुमंत संत आहेत आणि सुग्रीव जीव आहे. संत महात्मे जीवाला देवापर्यंत कसे पोचवतात ह्याचे एक तुम्हाला मी उदाहरण देतो. विठ्ठल विठ्ठल.
चला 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 चला
चला चला.
एक साधू महात्मा होते आणि ते साधू महात्मा तीर्थयात्रा करीत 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 एका जंगलामध्ये पोचले. मोठं असं जंगल होतं आणि संध्याकाळची वेळ झाली, सूर्यास्ताला पोचला, अंधार पडतोय, काळोखा पडतोय. कुठेतरी आपली राहण्याची सोय व्हावी, कुठेतरी आपल्याला विश्रांती भेटावी या उद्देशाने ते साधू महात्मे एका वस्तीपर्यंत पोचले. ती वस्ती होती पारध्याची.
त्या पारध्याच्या वस्तीजवळ गेले. पारध्याला विचारलं, मला एक दिवस राहायचंय, राहू का? पारध्याने सांगितलं, साधू तुमच्यासारखे संत महात्मे आमच्या गरीबाच्या घरी आले, आज आमच्या घरी खऱ्या अर्थाने दिवाळी. साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. त्या पारध्यानं त्या साधूचं हृदयापासून अंतःकरणापासून स्वागत केलं. ओरिजिनल प्रेमाची श्रीमंती ज्याच्याकडे आहे त्याला लोक गरीब म्हणतात, आणि ज्याच्या घरी जाताना पावलोपावली आपला अपमान आहे त्याला लोक श्रीमंत म्हणतात. श्रीमंताच्या घरी जात असताना आपल्याला पहिली पाटी वाचाय काय लागते? परवानगीशिवाय आत जाऊ नये. दुसरी पाटी काय वाचायला लागते? कुत्र्यापासून. पण ज्याच्या घरी जात असताना कुठली पाटी वाचायची गरज नाही, कुठली परवानगी घ्यायची गरज नाही. जिथं गेल्यानंतर आपल्याला हृदयापासून चौकशी होते. असा प्रेमाने असणारा श्रीमंत पण परिस्थितीने असणारा गरीब पारधी, त्या पारधीने त्या साधूचं स्वागत केलं. महाराज या, खऱ्या अर्थानं आमचं आज भाग्य उजळलं, तुमच्यासारखे साधू आमच्या घरापर्यंत आले, तुमच्यासारखे संत आमच्या घरी आले, थांबले, आमचं खरंच आज भाग्य उजळलं. साधूंनी मुक्काम केला. साधू काय जेवले नाही, साधूंचा उपवास होता. सकाळ झाली, साधू महात्मे आपले तीर्थयात्रा करण्यासाठी पुढे निघाले. पारध्याच्या डोळ्यात पाणी आलं. पारधी त्या साधूला म्हणतात, साधू महाराज आमच्या घरी आला, आम्हाला आनंद झाला, पण गरीबा घरची काय तुम्ही भाकर खाल्ली नाही. साधूंनी सांगितलं, पारध्या मी पुढल्या वर्षी येईल तेव्हा नक्की तुझ्या घरी मी जेवेन. एक वर्ष उलटून गेलं. साधू महात्मे पुन्हा त्या तीर्थयात्रा करत करत त्या अरण्यातून निघाले. पारध्याजवळ आले. पारध्याने विचारलं, ओळखलं का? साधू महाराज म्हणले, ओळखलं. गेल्या वर्षी तुम्ही मला शब्द दिला, आठवतोय का? काय रे पारध्या? अहो तुम्ही जेवणार म्हणून सांगितले. हा हा जेवणार, ह्या वर्षी मी नक्की जेवून जाणार. पारध्याने सांगितलं, साधू महात्मे मी तुम्हाला मी हाताने बनवलेले जेवण तुम्हाला देणार नाही. तुम्ही सांगा मी कुठला पक्षी आणू आणि त्या पक्षी मी आणतो आणि तुम्हाला मी जेवण देतो. साधूने ओळखलं, हा पारध्या अंतकरणापासून भोळा आहे, पण याची भक्ती चांगली आहे. साधूने सांगितलं, पारध्या जा असा पक्षी आण, त्या पक्षी असा आण, त्या पक्षाला फक्त मारू नकोस, फक्त घेऊन ये. साधू महाराज कुठला पक्षी आणू? मग ते पारधी सांगतात, पारध्या, साधू सांगतात त्या पारध्याला, पारधी ऐक, ज्या पक्षाच्या कमरेला पितांबर आहे, ज्या पक्षाच्या चेहऱ्यावर अख्ख्या विश्वाचं सौंदर्य आहे आणि ज्या पक्षाच्या मुकुटाला मोराचा पीस आहे, असा पक्षी घेऊन ये. पक्षी आहे का देव आहे? देव आहे. पारधी म्हणाला जातो महाराज. पारधी जंगलामध्ये निघून गेला. ह्या देवाचं दर्शन किती अवघड आहे सांगू तुम्हाला. हे आपले डोंगर आहेत ना, हे सोन्याचे करता येतील. आपण जशा डाळिंबा डाळिंबाच्या पेरूच्या बागा लावतो तशा आपल्याला कल्पतरुच्या बागा लावता येतील, पण त्या देवाचं दर्शन होणार नाही. सोन्याचे पर्वत करीती पाषाण, अवघे रानो रान कल्पतरू. सोन्याचे पर्वत करीती पाषाण, अवघे रान रान कल्पतरू, परी या दुर्लभ विठोबाचे पाय.
ते ते उपाय नसत.
सोन्याचे पर्वत करता येतील, कल्पतरूच्या बागा लावता येतील, पण त्या देवाचं दर्शन आपल्याला होणार नाही. अहो काही लोकांनी, काही ऋषींनी आपलं आयुष्य घालवलं तरी तो भगवंत कोणाच्या स्वप्नामध्ये गेला नाही, कोणाला त्यांनी दर्शन दिलं नाही. असा असणारा भगवान परमात्मा पारधी गेला, जंगलामध्ये गेला, शोधतोय त्या पक्षाला. एक दिवस गेला, दोन दिवस गेले, तीन तीन दिवस गेले, चार दिवस गेले, पक्षी काय सापडत नाही. अखेर पारध्याने ठरवलं, उद्या जर आपल्याला पक्षी सापडला नाही तर आपण आपला हा देह, आपला हा जीव आपण त्या साधूंना दाखवायचा नाही. पारध्याने ठरवलं. सकाळ झाली, दहा वाजले, पक्षी सापडला नाही. अकरा वाजले, पक्षी सापडला नाही. सात पारध्यानं काय केलं, चिता रचली, चिता रचली. अकरा वाजले, पावणे बारा वाजले, पक्षी सापडला नाही. पारध्यानं मनामध्ये दृढ निश्चय केला, आता जर पक्षी नाही आला, तीन प्रदक्षिणा मारायच्या आणि ह्या ह्या चितेमध्ये आपण आपला देहत्याग करायचा. एक प्रदक्षिणा मारली, दुसरी प्रदक्षिणा मारली, तिसरी प्रदक्षिणा मारली आणि उडी मारणार. तेवढ्यात ह्या जगाचा बाप असणारा विश्वाचा मालक, जसं साधू साधून सांगितलं होतं पक्षाचं रूप, त्या पक्षाचं रूप घेऊन त्या पारध्याच्या खांद्यावर बसला. पारध्याने मागवून बघितलं, पारध्याला बरं वाटलं. साधून सांगितलं त्या पक्षी आपल्याला सापडला. त्या पारध्याला पारध्यानं त्या पक्षाला घेतलं, आपल्या जाळ्यामध्ये टाकलं आणि विचारतोय, इतक्या दिवस तू कुठं होतास?
पक्षी आहे का देव आहे का? विश्वास जो करी स्वामीवरी सत्ता राहील अहंता मग कुठे. ह्या जगाचा बाप, ह्या विश्वाचा जनिता त्या पारध्यानं आपल्या जाळ्यामध्ये घेतलाय आणि साधूंकडे निघालाय पारधी. साधू त्या झोपडीमध्ये नामस्मरण करीत बसले आहेत. श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
हे नाथ नारायण वासुदेव, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेव. साधू महात्मे तिथं भजन करीत बसलेत. पारधी आला आणि खांद्यावर असणार आपलं जाळं त्या साधू महात्म्यांच्या समोर टाकलं आणि घ्या पक्षी. साधूंनी डोळं उघडले. बाप, ह्या जगाचा बाप पारधी धन्य आहेस तू, पारधी धन्य आहेस तू, ह्या विश्वाचा बाप, ह्या जगाचा जनिता, त्याला तू धरून आणलंस, पारधी तू धन्य आहेस. साधू महात्मे त्या पार जाळ्याजवळ जातात, देवाला बाहेर काढतात, विचारतात, देवा तुला माझा पारधी भोळा आहे, तुला आणताना काय पारध्याकडून त्रास झाला नाही ना? देवानं सांगितलं नाही काय त्रास झाला.
त्या पारध्याला भगवंताचं दर्शन कुणामुळे झालं?
साधू म्हणून
साधूमुळे झालं. म्हणून जीवन जगत असताना आपण धरावे संतांचे ते पाय, धरावे.
पाय धरावे संताचे ते पाय धरावे संताचे ते पाय धरावे संताचे
म्हणून नाथ महाराज सांगतात, तुम्ही संतांचं पाय धरा. संतांचं पाय का धरा? तर तो भगवान परमात्मा त्या संतांच्या दर्शनामुळे आपल्याला भेटत असतो. त्या संतांमुळं त्या भगवंताची आपल्याला प्राप्ती होत असते. म्हणून तुम्ही संतांचे पाय धरा. हरिप्राप्तीचे उपाय धरावे संतांचे ते पाय.
धरावे संताचे ते पाय
मग पुन्हा प्रश्न पडतो, ते कोण संत? पोटासाठी संत झाले कलित बहुत. कोण संत? जे संत ह्या जगतामध्ये पतितांवर कृपा करत असतात असे संत. त्या संतांचं तुम्ही पाय धरा. कोण संत? ज्यांच्या हृदयामध्ये आपल्याविषयी भक्तिभाव जागृत असतो ते संत. कोण संत? जे स्वतः विष प्राशन करून जगाला अमृत देत असतात ते संत. कोण संत? ज्यांचा हेत भगवंत असतो ते संत. त्या संतांकडे बघत असताना आपण कुठल्या जातीने पाहू नका, आचरणातून पाहू नका, चमत्काराने पाहू नका. त्या संतांकडे जर पाहायचं असेल तर त्या अनुभव अनुभवातून पहा. जातीतून पाहणं शूद्रदृष्टी. संत त्या त्या जातीमध्ये येत असतात आणि त्या समाजाचा उद्धार करत उद्धार करीत असतात. संतांचं तेवढंच काम असतं. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारी.
कष्टविधी परोपकारे
त्या जातीमध्ये येत असतात, फक्त त्या समाजामध्ये जनजागृती करत असतात. पण संत हे अख्ख्या जगाचे असतात. आकाश कोणाचं? समुद्र कोणाचा? तसे संत हे सर्वांचे जगाचे जगाचे असतात. मग असे संत जातीनं पाहणं शूद्रदृष्टी, आचरणातून त्या संतांकडे पाहायचं नाही. काही माणसं वेड्यासारखी दिसतात पण आतून शहाणी असतात. पण बरीच माणसं दिसताना शहाण्यासारखे दिसतात पण आतून बावळट असतात. असतात का नाही? संता संतांकडे पाहताना आचरणातून पाहू नका. संतांकडे पाहत असताना चमत्काराने पाहू नका.
चमत्काराने जर संत बघायला गेले, ज्ञानोबारायांनी भिंत चालवली, एकदा चालवली का अनेक वेळा चालवली? एकदा चालवली. रेडा बोलविला, एकदा बोलवला का अनेक वेळा? संत कधी चमत्काराने नसतात. जर चमत्काराने जर संत ठरत असते तर चौदाशे वर्ष जगलेला चांगदेव पाच वर्षाच्या मुक्ताईच्या पुढे शरण नसता आला. चमत्कारानं संतांकडे पाहायचं नाही. संतांकडे संतांकडे कुठल्या दृष्टीने बघायचं? अंतकरणाच्या वृत्तीकडून आपण संतांकडे बघायचं. ज्याची अंतकरणाची वृत्ती पवित्र आहे असे संत असतात. आपण जर अंतकरणाच्या वृत्तीतून बघितलं तर संत आपल्याला भेटत असतात, त्या संतांचं आपल्याला दर्शन होत असतं. आपण कृतीतून सुद्धा संत ठरवायचे नसतात. काही लोकांची कृती चुकीची असते, कृती बरोबर असते पण हेतू वाईट असतो. एक श्रीमंत शेठजी, पांदीचा रस्ता माहिती आहे का तुम्हाला? पांदीचा रस्ता, झोपली काय माणसं? अकरा वाजा आलेत, संपवायचे आपल्याला. पांदीचा रस्ता माहितीये का? पांदीचा रस्ता होता. एक श्रीमंत शेठजी त्या पांदीच्या रस्त्याने चालले होते. पावसाचे दिवस होते आणि पावसाचे दिवस असल्यामुळे त्या शेठजींची गाडी घसरली आणि गाडी घसरल्यामुळे काय झालं, तिथे दोन तीन तरुण मुलं होते. त्या तरुण मुलाला मुलांना त्या शेठजींनी बोलवलं. त्या तरुण मुलांनी काय केलं, त्या शेठजींची फसलेली गाडी काढून दिली. त्या शेठजींनी विचारलं, पोरांनो काय धंदा करता? त्यांनी सांगितलं, आम्ही हाच धंदा करतो, आम्ही शिकलेलो आहे, हाच धंदा आम्ही करत असतो. त्या शेठजींनी त्यांना थोडे पैसे दिले आणि शेठजीतून निघाले. पण निघत असताना परत त्यांनी विचारलं, पोरांनो आता पावसाळ्याचे दिवस आहेत म्हणून तुम्ही हा धंदा करता, उन्हाळ्यात तुम्ही काय करता? पोरांनी सांगितलं, उन्हाळ्यात आम्ही लांबून पाणी आणतो आणि इथं वतत असतो. म्हणजे त्या पोरांचा कृती चांगली पण हेतू कसा आहे, वाईट आहे. मग असे असणारे कृती चांगले असणारे आणि हेतू वाईट असणारे संत कधी नसतात. संत ह्या जगाकडे समान दृष्टीने पाहत असतात. हा प्रकाश आहे. कीर्तनामध्ये सुद्धा दिव्याचा प्रकाश हा प्रकाशच आहे. हे जर तमाशा असता तर त्याचा प्रकाश प्रकाशच असता. जागरण गोंधळाचा कार्यक्रम असता तरी तो प्रकाश असतो, प्रकाश असतो, प्रकाश असता. जसा प्रकाश सर्वत्र एक, तसे संत सर्वत्र एक असतात. ज्ञानोबारायांनी ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलंय, निर्माण मोहाजित संग दोषा अध्यात्म नित्या विनिवृत्त कामा द्वंद्वैर मुक्ता सुख दुःख स्वज्ञये गच्छन्ते मूढा पदमव्ययं तत् अद्वेष्टा सर्वभूताना मैत्र करुणा एवच निर्मोह निरंकार सुख दुःख सुखक्षमी.
ह्या संतांना ह्या जगाकडे बघत असताना समत्व या दृष्टीने, समत्व या नजरेने संत बघत असतात. शत्रू असला तरी जय हरी, मित्र असला तरी जय हरी, अशी ज्यांची अंतःकरणाची वृत्ती असते असे ते संत असतात. पार्था जयाचे ठाई वैषम्याची वार्ता नाही, रिपू मित्रा दोही सरिसा पाडू, पार्था जयाचे ठाई ठाई.